जय जय रघुवीर समर्थ. उपासनेबाबत समर्थांचे मत. पूजा साल्पेकर. नमस्कार, मी राधिका. सर्व उपस्थितांचं, भक्तांचं स्वागत करते आणि वंदन करते. दासनवमी निमित्त आयोजित कार्यक्रमात उपासनेबाबत समर्थांचं मत काय होतं या विषयावर आज आपण समर्थ भक्त पूजा साल्पेकरांचे विचार जाणून घेऊया. आजचे हे सत्र प्रश्नोत्तरी स्वरूपाचे असेल. पूजाताई नमस्कार. आज इथे जमलेले सर्व श्रोते समर्थांचा दासबोध नित्य वाचणारे, अभ्यासणारे आहेत. उपासनेबद्दल समर्थांचं मत काय होतं याबद्दल आपल्याकडून जाणून घ्यायला आवडेल.
जय जय रघुवीर समर्थ. मी पण आपल्यासारखीच दासबोधाचा अभ्यास करणारी आहे, आपल्या समवेत उपासना करणारी आहे. आपण सगळे या विषयावर चिंतन करूया. माझ्या क्षमतेप्रमाणे मी माझे विचार मांडण्याचा प्रयत्न करते.
उपासना करा असे आपण नेहमी ऐकतो, पण उपासना म्हणजे नक्की काय?
उपासना या शब्दाची व्युत्पत्ती उप आसन अशी आहे. परब्रह्माच्या जवळ असणे असा ढोबळ अर्थ आहे, जे साधना करून प्राप्त होते. समर्थांचा दृष्टिकोन अत्यंत व्यावहारिक होता. त्यांनी नेहमी प्रपंच आणि परमार्थाची सांगड घातलेली आपल्याला दिसून येते.
पण सामान्य साधक उपासना करू शकतो का?
हो, अगदी निश्चित. समर्थांनी केलेले उपदेश प्रापंचिकाकरता होते. अगदी सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे काहीतरी मिळवण्याकरता सातत्याने केलेली खटपट म्हणजे उपासना. सद्गुरू ही आपली संस्कृती, तिचा आश्रय आपण घेतला आणि सातत्याने प्रयत्न केले तर आपली उपासना उत्तम होते. उपासनेचे तीन प्रकार आहेत, कायिक, वाचिक आणि मानसिक. कायिक म्हणजे शरीराने केलेली, वाचिक म्हणजे वैखरीने केलेली आणि मानसिक म्हणजे मनाने केलेली. वरवर तीन प्रकार वाटले तरी एकमेकाशिवाय ते शक्य होणारे नाहीत. एक उदाहरण देते. मारुतीच्या मंदिराला भीमरूपी स्तोत्र म्हणता म्हणता घातलेल्या प्रदक्षिणा, या तिन्ही प्रकारांचा समावेश होतो. प्रदक्षिणा म्हणजे शरीराने केलेली उपासना, भीमरूपी स्तोत्र म्हणणे म्हणजे वाचिक उपासना. मन लावून म्हटलं तरच ती दोनशे टक्के होणार. आपले मन जर देवपूजेत नसले तर ते सोपस्कार फलद्रूप होत नाही.
स्तोत्र तोंडाने म्हणतोय पण भक्ताचे चित्त मोबाईलकडे आहे. स्तोत्र लवकर संपवण्याकडे कल असला तर ज्या आनंद समाधानाची प्राप्ती जितक्या प्रमाणात व्हायला हवी तेवढी होत नाही. याचा अर्थ असाही नाही की आपली नित्य कर्तव्य हातातली कामं टाकून देवदेव करत बसायचं. समर्थांची उपासना अत्यंत डोळस आणि विवेकी होती. समर्थ म्हणतात, आधी ते कर्म आधी ते करावे कर्म, कर्ममार्गे उपासना, उपासका सापडे ज्ञान, ज्ञाने मोक्षाची मोक्षची पावणे. मानपंचक. आपली विहित कर्मे करायलाच हवीत. घरातील आजारी वृद्धांची आबाळ करून निर्धाराने सत्संगाला प्रवचनाला जाणे यापेक्षा आपली कर्तव्य पार कडून पार पाडून केलेले नामस्मरण, कथा श्रवण जास्त आनंद आणि समाधान देणारे असेल. आपल्या दैनंदिन जीवनात आपण निस्वार्थपणे केलेली कामे उपासनाच असतात. वृद्धांची शारीरिक रूपाने केलेली सेवा, त्यांच्याबरोबर वेळ घालवणे, गप्पा मारणे, बागेत फिरायला नेणे, वेळच्या वेळी डॉक्टरकडे नेणे ही कायिक उपासनाच आहे. एखाद्या गरीब होतकरू मुलाच्या शिक्षणाची जबाबदारी उचलणे, त्याला मार्गदर्शन करणे, त्याला नोकरी मिळवून देणे, ह्यात आपण आपले कमावलेले कोणतीही अपेक्षा न ठेवता दान देतो, ही उपासनाच आहे. एखाद्याच्या दुःखावर फुंकर घालून दोन प्रेमाचे शब्द बोलणे ही वाचेने केलेली उपासना आहे. परमेश्वर अशा सेवेची निश्चित दखल घेतो.
उपासनेत येणारा सर्वात मोठा अडथळा कोणता? उपासना करून काय होते?
उपासनेत अनेक अडथळे येतात, त्यावर मात करून सातत्याने प्रयत्न करणे हेच तर उपासनेचे मोठे मर्म आहे. परमेश्वराची प्राप्ती आणि क्षितिजासारखे म्हणजे क्षितिजासारखे आहे. तिथपर्यंत पोचलो असे वाटले तरी अंतर तेवढेच अबाधित राहते. उपासनेतला सर्वात मोठा अडथळा मीपणा, अहंकार, विश्वास, भरोसा यांची कमतरता. समर्थ म्हणतात, साधकाने काया वाचे मने सगुणाचे ध्यान करावे. निरंतर सगुणाच्या अनुसंधानात अनुसंधानात राहिले की हळूहळू देहबुद्धी क्षीण होत जाते. राम करता आहे हे लक्षात येते. देवळातल्याच बाळकृष्णात नाही तर इतर बालगोपाळात सुद्धा तो दिसू लागतो. हळूहळू भक्त निर्गुण उपासनेचा पल्ला गाठायला तयार होतो. समर्थ स्वतः अद्वैतवादी होते, तरी त्यांची सुरुवात श्रीरामाच्या सगुण भजनाने झाली.
ते स्वतः आत्मसाक्षात्कारी होते, तरी शेवटपर्यंत त्यांनी उत्सव, कथा, कीर्तन, वाङ्मयातून रामाच्या नामाचा प्रसार करून अनेकांना महंत केले. परमार्थाच्या वाटेवर चालायच्या चालायला लावून मुक्त केले. ते म्हणत, श्रीरामाच्या कृपेने माझा परमार्थ चालतो, त्याच्याच कृपेने माझी देहबुद्धी जाऊन मला ज्ञान झाले. सगुण उपासनेने साधकाच्या जीवनातल्या बाधा संपतात, देवभक्ताचे रक्षण करतो, संकल्प पूर्ण होतात आणि आत्मसाक्षात्कार होतो. उपासना करून अखंड आनंद आणि समाधानाची प्राप्ती होते. सर्व कामना पूर्ण होतात, किंबहुना कामनाच नष्ट होतात. परब्रह्म आनंद स्वरूप आहे.
आपल्या या कार्यक्रमात आज अनेक तरुण मंडळी आलेली आहेत, त्यांना आपण काय सांगाल?
समर्थ स्वतः कर्ममार्गी होते. इतर संन्याशांप्रमाणे हिमालयात बसून त्यांना साधना करता आली असती, पण त्यांनी लोककल्याणार्थ प्रपंच केला. आजच्या तरुण पिढीला मल्टीनॅशनल कॉर्पोरेट क्षेत्रात काम करताना अनेक आव्हाने येतात. मानसिक ताणतणाव, उदासीनता, प्रतिस्पर्धा यांना सतत तोंड द्यावे लागते. अशा वेळी उपासना, परमार्थ हे शब्द विसंगत वाटायला लागतात, पण तसं अजिबात नाही. उपासनेतले सर्वात महत्वाची तत्वे एकाग्रता आणि सातत्य हे जर तुम्ही आपल्या कामात वापरले तर तुम्ही कधीही मागे पडणार नाही. आपल्या शरीरावर व्यायाम, आहारामार्फत लक्ष ठेवले तर समर्थांच्या बलोपासनेचे निर्वहन तुम्ही करता आहात. हनुमंतासारखे बुद्धिमताम वरिष्ठम बनायचे ठरवले तर भयमुक्त व्हाल, असंख्य प्रश्नावरती मात कराल. तुम्हाला दिवसभर थोडाच वैखरीने जप करायचा आहे. जे बोलाल ते मृदू शब्दाने मर्यादेने बोललात तरी ती तुमची वाचिक उपासना असेल आणि मनापासून काम कराल तर तुमचे भगवंताशी अनुसंधानच असेल. यशाने हुरळून जाऊ नका. राम करता म्हणता पावशी यशकीर्ती प्रताप याचे स्मरण असू द्या. आपण हतबल झालो असे वाटेल तेव्हा हनुमंताचे, समर्थांचे स्मरण करा. त्यामुळे समस्यांचे डोंगर उपसले जातील आणि आपले इच्छित साध्य होईल. ट्रॅफिकचे नियम पाठ करून होत नाही, ते वापरावे लागतात, तेव्हा गाडी नीट चालवता येते. नारद आणि कृष्णाची गोष्ट तुम्हाला माहित आहे ना? त्याचा सर्वात मोठा आणि प्रिय भक्त कोण आहे? नारदांनी प्रश्न केला. एका गरीब शेतकऱ्याकडे निर्देश केला, जो मन लावून शेतात काम करतो आणि न विसरता सकाळी घरातून निघताना आणि रात्री झोपण्याआधी नारायण नारायण म्हणतो.
पूजाताई, आपल्याशी बोलून अनेक गोष्टींचा उलगडा झाला. असेच आपण बोलत राहूया असे वाटते.
धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.